साहेब, माझ्या लेकराला जर तुम्ही मदत केली ना तर मी जिंदगीभर तुमचे उपकार विसरणार नाही. आणि साहेब, तुम्ही जर मला नाही मदत केली तर माझ्या लेकराला दगड फोडल्याशिवाय पर्याय नाही. मुंडे साहेबाचं अंतकरण महाराज भरून आलं. अनेक नेते होतील, अनेक नेते निघून जातील, पण स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबाची बरोबरी कुणी करू शकत नाही. शेतकऱ्याच्या हितासाठी संघर्ष करुनी जीवनात, वाघासारिखा झुंजला परळीचा गोपीनाथ. दिल्लीच्या दरबारी आवाज घुमतो नाथाचा, मोडणार पण वाकणार नाही भक्त भगवान बाबाचा. शेतकऱ्यासाठी जगला परळीचा गोपीनाथ, नाही देवाला राहवलं घेऊन गेले वैकुंठात. आजही प्रत्येक माणसाला वाटतंय की मुंडे साहेब जिवंत आहेत, गेले नाहीत. आजही माणसाची भावना आहे.